पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांसाठी सुरू केली. गरजू महिलांना आर्थिक सहकार्य मिळावे यासाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. ज्या महिलांना योजनेसाठी अर्ज केला अशा लाभार्थी महिलांच्या बँकेच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये येतात. लाडकी बहीण योजनेशी संबंधित महत्त्वाचा निर्णय घेतला जाऊ शकतो असे म्हटले जात आहे. रक्षाबंधन होण्यापूर्वीच हा निर्णय घेतला जाणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे काही लाडक्या बहिणींना राखी पौर्णिमे अगोदरच मोठा धक्का बसणार आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा त्याबाबत ठराविक निकष ठेवण्यात आले होते. त्यानुसार 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी आर्थिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पैसे मिळणार असे ठरले. याशिवाय 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिलांना लाभ मिळणार नाही असे ठरले होते. वयाची मर्यादा असलेला निकष न जुमानता 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. सरकारी नोकरीत असलेल्या महिलांनीही या योजनेत नाव नोंदवले आहे. याशिवाय तब्बल 14,000 पुरुष देखील लाडकी बहीण योजनेमधून महिन्याला 1,500 रुपये मिळवत आहेत अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा अनधिकृतपणे लाभ घेणाऱ्यावर लवकरच कारवाई होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून 15 दिवसाच्या आत खात्याची माहिती मागवण्यात आली आहे. योजनेचा अनधिकृत पद्धतीने ज्या महिला दोषी आढळतील त्यांच्याकडून पूर्ण रक्कम वसूल केली जाणार आहे. संबंधित दोषीवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.